मित्रांनो, कोलकाता कसोटीत पाहुण्या दक्षिण आफ्रिकेने भारताचा दारुण पराभव केला. दक्षिण आफ्रिकेने भारतासमोर 124 धावांचं आव्हान ठेवलं होतं, मात्र टीम इंडियाला 100 पार पोहोचताही आलं नाही. अशा प्रकारे तिसऱ्याच दिवशी भारतीय संघाला पराभवाचं तोंड पाहावं लागलं. दक्षिण आफ्रिकेने भारताला 93 वर गुंडाळून 30 धावांनी सहज विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेने 15 वर्षांनंतर भारतात कसोटी सामना जिंकला. भारताचा हा पराभव शुभमन गिल याच्या अनुपस्थितीत नेतृत्व करत असलेल्या ऋषभ पंत याला जिव्हारी लागला. यानंतर त्याने पराभवाचे कारण सांगितले. काय म्हणाला ऋषभ पंत, ते जाणून घेण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ऋषभ पंत याने भारताच्या पराभवानंतर प्रतिक्रिया दिली. पंतने भारताच्या पराभवाचा टर्निंग पॉइंट सांगितला. पंतने या पराभवासाठी दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बौमा आणि कॉर्बिन बॉश या दोघांनी केलेली भागीदारी निर्णायक ठरल्याचं स्पष्ट केलं. या दोघांनी केलेल्या भागीदारीमुळे दक्षिण आफ्रिकेला दुसऱ्या डावात 153 धावांपर्यंत पोहोचता आलं. कॉर्बिन बॉश आणि टेम्बा बौमा या जोडीने आठव्या विकेटसाठी 79 बॉलमध्ये 44 रन्स केल्या. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला 150 पार मजल मारता आली. पुढे पंत म्हणाला, आम्ही विजयी आव्हान गाठायला हवं होतं हे मी मान्य करतो. तिसऱ्या दिवशी सकाळी टेम्बा बाउमा आणि कॉर्बिन बॉश या दोघांत झालेली भागीदारी आम्हाला भारी पडली. मित्रांनो, तुम्हाला भारताच्या पराभवाविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.